जळगाव शहरातील जागोजागी विमल पान मसाला गुटखा स्थानिक संतोष कांबळे सहाय्यक आयुक्त तथा कार्यालय प्रमुख यांच्या टीम सहकार्यांच्या आशीर्वादानं खुलेआम दोन नंबरचा धंदा जोमात. अन्न औषध विभाग गेला कोमात. जळगाव शहरातील या कार्यालयाच्या खाली व चौघेही बाजूला महाराष्ट्र शासनानं विमल पान मसाला कायदा बंद करून अनेक वर्ष झाला, पण जळगाव येथील भ्रष्ट अधिकारी आल्यापासून खुलेआम पान मसाला विकला जातोय. यावर मात्र कारवाई करण्यास व आपलं कर्तव्य गहाण ठेवण्यास संबंधित अधिकाऱ्यांना यश आलेलं आहे. आता यांच्यावर कारवाई कोण करणार? आमदारांनी यांच्यावर दा दखल घ्यावी किंवा पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी त्यांची चौकशी करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. कारण शहरांमध्ये नशिली पदार्थ मोठ्या प्रमाणात विकले जात आहेत आणि हे कार्यालय फक्त हप्ते घेत आहे, आपले कर्तव्य गहाण ठेवत आहे. असे भ्रष्ट अधिकारी आल्यापासून जळगाव शहरामध्ये दर आठवड्याला एक कोटी रुपयांचा गुटखा विकला जातोय. मग यामधून संबंधित अधिकाऱ्यांची किती टक्केवारी असेल न हिशोब केलेला बरा. म्हणून अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संपत्तीची चौकशी व्हावी व त्यांच्या टीमची देखील चौकशी व्हावी, कारण त्यांचे सहकारी प्रत्येकाला तालुका जिल्ह्यातील अनेक तालुके दिलेत आणि त्यांना प्रत्येक अधिकाऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात हप्ता गोळा केला जात असल्याचं बोललं जात आहे. म्हणून या कार्यालयातील अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.